एसबीआय इनोवेटिव्ह ऑपरच्युनिटीज फंडाच्या या सादरीकरणात आपले स्वागत आहे. एक असे जग कल्पना करा जिथे बातम्या पोहोचण्यासाठी महिन्यांचा वेळ घेत होत्या, जिथे पत्रे घोड्यांच्या माध्यमातून नेली जात होती आणि संदेश वाफेवर चालणाऱ्या प्रेसवर छापले जात होते. आता फक्त अवघ्या शतकभरात आपण अशा काळामध्ये आहोत जिथे संवाद काही सेकंदात होतो, स्मार्टफोनद्वारे जगभरात तात्काळ संपर्क साधता येतो. अशा काळाचे दृश्य बघा जेव्हा डेटा संग्रहित करण्यासाठी विशाल ट्यूब्स आणि प्रचंड जागेची आवश्यकता होती. आज जिथे आपण आहोत तिथे क्लाउड स्टोरेजमध्ये प्रचंड माहितीची ग्रंथालये सहजपणे उपलब्ध आहेत, जी कोणत्याही वेळी आणि कोणत्याही ठिकाणाहून उपलब्ध करता येतात. कल्पना करा, एका संगीताच्या नाजूक नोट्स तयार करण्यासाठी खूप मेहनत घेतली जात होती. आता विचार करा आपण किती पुढे आलो आहोत, जिथे लाखो गाणी डिजिटल क्लाउडमधून तात्काळ स्ट्रीमिंगद्वारे आपल्या बोटांवर उपलब्ध आहेत. अनेक नाविन्ये हे शतकांमध्ये घडत आहेत, परंतु नाविन्यतेचा वेग हा जलद गतीने वाढत आहे. या चार्टमध्ये तुम्हाला दिसेल की दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीस एस पी टॉप दहा कंपन्यांचे मध्यम वय पंच्याऐंशी वर्ष होते. दोन हजार अठरा पर्यंत हे कमी होऊन तेहत्तीस वर्षांवर आले आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत फक्त बारा वर्षे होईल अशी अपेक्षा आहे. नाविन्यतेचा हा जलद वेग पारंपरिक व्यवसायाच्या मॉडेल्सला बाधित करीत आहे, ज्यामुळे नाविन्यता करा किंवा नष्ट व्हा हा नवीन मंत्र बनला आहे. नाविन्यता ही विविध क्षेत्रांमधील प्रमुख व्यत्यय आहे. उदाहरणार्थ, ऑटोमोबाईल उद्योगात आपण पाहतोय इलेक्ट्रिक वाहने, स्वयंचलित कार आणि हायब्रिड वाहने लस्केप बदलत आहे. मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रात प्लॅटफॉर्म्स, डिजिटल सामग्री आणि संगीत स्ट्रीमिंग आपल्या मीडिया वापराच्या पद्धतींना पुन्हा नव्याने व्याख्या देत आहे. त्वरित वाणिज्य, संवर्धित वास्तविकता आणि ओमनीचॅनेल एकत्रीकरण यामुळे उपभोग क्षेत्रात क्रांती होत आहे. आम्हाला विश्वास आहे की भारत हा नाविन्यतेच्या प्रमुख चक्राच्या तोंडावर आहे आणि अद्वितीय वाढ आणि प्रगतीसाठी सज्ज आहे. वृद्धिंगत स्टार्टअप इकोसिस्टम, अंतर्निहित प्रतिभा, सहाय्यक सरकारी उपक्रम, वाढणारी ग्राहक बाजारपेठ, मजबूत डिजिटल पायाभूत सुविधा आणि मजबूत निधी इकोसिस्टम यांसारख्या अनुकूल वायांचा फायदा नाविन्यतेला चालना देण्यास होणार आहे. या घटकांचा तपशील पाहू.
भारतात जगातील तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप इकोसिस्टम आहे, ज्यात युनिकॉर्न क्लबमध्ये एकशे पंधरा स्टार्टअप्स आहेत. दोन हजार तीस पर्यंत हा आकडा दुप्पट होण्याची अपेक्षा आहे. ही वाढ ई कॉमर्स आणि फिनटेक क्षेत्रांद्वारे चालवली जाईल. ही वाढती इकोसिस्टम भारताच्या उल्लेखनीय नाविन्यता आणि आर्थिक वाढीसाठी प्रचंड क्षमता दर्शवते. भारत हा जागतिक स्टेम, विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, गणित प्रतिभेचा मोठा स्रोत आहे. प्रतिवर्षी दोन पूर्णांक पाच मिलियन स्टेम पदवीधर तयार करते. हा जगातील एक मोठा स्रोत आहे. भारत आणि चीन यांच्यात मोठ्या तांत्रिक प्रतिभासंपन्नतेमुळे सर्वात कमी मागणी व पुरवठामधील तफावत आहे, जे मजबूत उच्च कौशल्य उपक्रम आणि सक्रिय सरकारी समर्थनामुळे शक्य झाले. भारतात वेगाने वाढणारा स्मार्टफोन प्रसार, वाढणारे इंटरनेट वापरकर्ते आणि कमी खर्चातील डेटा उपलब्ध आहे, यामुळे नाविन्यतेला समर्थन आणि चालना देणारे मजबूत डिजिटल इकोसिस्टम आहे. भारत ही एक एक पूर्णांक चार बिलियनपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली एक मोठी आणि वाढणारी ग्राहक बाजारपेठ आहे. देश विकसित होत असताना आणि मध्यमवर्ग वाढत असताना ग्राहक बाजारपेठ ही फक्त विस्तारतच जाईल. Startup India, Atal innovation mission आणि इंडिया स्टॅक यांसारखे सरकारी उपक्रम भारतीय स्टार्टअप इकोसिस्टम आणि नाविन्यता लँडस्केपला मोठे समर्थन देत आहेत. याव्यतिरिक्त सरकारी प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना विविध विद्यमान आणि उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये भरीव सहाय्य प्रदान करत आहे. भारतात आज एक मजबूत निधी इकोसिस्टम आहे. भारतीय स्टार्टअप्सनी दोन हजार चोवीस पर्यंत अंदाजे एकशे अठ्ठेचाळीस अब्ज डॉलर निधी उभारला आहे, ज्यामुळे त्यांना संभाव्य सार्वजनिक सूचीसाठी सुसज्ज बनवले आहे. आज बाजारातील अनुकूल वातावरण आणि वाढलेल्या गुंतवणूकदारांच्या स्वारस्य असे अनेक घटक स्टार्टअप्सना सार्वजनिक सूचीसाठी सहाय्यक आहेत. आता आपण असे काही विषय आणि क्षेत्रे पाहू ज्यांनी नाविन्यतेला स्वीकृती दिली आहे आणि अत्याधुनिक ग्राहक अनुभव निर्माण केले आहेत आणि त्यांच्यात पुढील वाढीसाठी क्षमता आहे. वाढत्या लोकसंख्येच्या, बदलत्या जीवनशैलीच्या, वाढत्या डिजिटल अर्थव्यवस्थेच्या आधारे भारतातील ऑनलाईन रिटेल बाजार गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला आहे आणि पर्यंत तिसरा सर्वात मोठा ऑनलाईन रिटेल बाजार बनण्याची अपेक्षा आहे.
वाढत्या इंटरनेट प्रसाराच्या आधारे भारतीय ॲडटेक बाजार दोन हजार चोवीस ते दोन हजार तीस पर्यंत पंचवीस पूर्णांक सात टक्के सी ए जी आरने वाढण्याचा अंदाज आहे. तुलनेत जगातील ॲडटेक बाजारासाठी बावीस पूर्णांक चार टक्के सी ए जी आर वाढ अपेक्षित आहे, जो लक्षणीय क्षमता दर्शवितो. सार्वजनिक क्लाउड सेवांवरील खर्च दोन हजार सत्तावीस पर्यंत दुप्पट होण्याची अपेक्षा आहे, जे की जनरेटिव्ह ए आय आणि अप्लिकेशन आधुनिकीकरणाच्या वाढत्या स्वीकृतीमुळे चालित आहे. आम्हाला विश्वास आहे की सास उत्पादन कंपन्या आणि क्लाउड पायाभूत सेवा पुरवठादार या वाढीचा फायदा घेऊ शकतात. भारताचा ईव्ही बाजार दोन हजार बावीस ते दोन हजार तीस पर्यंत एकोणपन्नास टक्केच्या प्रभावी सी ए जी आरने वाढण्याची अपेक्षा आहे, जे दोन हजार तीस पर्यंत तीस टक्के ईव्ही बाजारपेठेचा हिस्सा साध्य करण्याचे लक्ष्य प्राप्त करण्यास मदत करते. भारत ही जगातील तिसरी सर्वात मोठी फिनटेक इकोसिस्टम आहे. आम्हाला विश्वास आहे की भारताच्या वाढत्या फिनटेक इकोसिस्टममधून डिजिटल लेंडिंग, इन्शुरटेक आणि वेल्थटेक सारख्या प्रमुख विभागांना फायदा होऊ शकतो. स्वच्छ ऊर्जेकडे पाहिल्यास, भारतामध्ये जगातील सर्वात कमी किमतीत हायड्रोजन उत्पादकांपैकी एक होण्याची क्षमता आहे. हायड्रो पॉवरची उपलब्धता, स्पर्धात्मक किमती आणि विकसित राष्ट्रीय ग्रीडच्या उपलब्धता हे घटक हरित ऊर्जेच्या वाढीसाठी आणि अंगीकारण्यासाठी अनुकूल आहेत. भारतातील विकसित होणारे नाविन्यता लँडस्केप पाहिल्यानंतर, आम्ही एसबीआय इनोवेटिव्ह ऑपरच्युनिटीज फंड सादर करतो, नाविन्यता विषयाचे अनुसरण करणारी ओपन एंडेड इक्विटी योजना. फंडाचे उद्दिष्ट असे आहे की ज्या व्यवसायांनी त्यांच्या उत्पादने, सेवा, प्रक्रियामध्ये नाविन्यतेला चालना दिली आहे किंवा बदलणाऱ्या ट्रेंडना स्वीकारले आहे त्यामध्ये गुंतवणूक करणे. आम्ही अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू ज्यांना नाविन्यता रणनीती आणि विषय स्वीकारून फायदा होईल आणि मूल्य निर्माण करू शकेल. ही मांडणी लक्षात ठेवल्याने आम्हाला बाजारातील सर्वात प्रभावशाली आणि अग्रेसर विचार करणाऱ्या कंपन्या ओळखण्यात मदत होऊ शकते. नाविन्यता कंपन्यांना ओळखण्यासाठी आम्ही जुन्या आणि नवीन कंपन्यांवर लक्ष केंद्रित करतो ज्यांनी विद्यमान तंत्रज्ञान स्वीकारले आहे, नवीन नाविन्यता निर्माण करत आहेत किंवा खर्च कमी करण्यासाठी, कार्यक्षमता सुधारण्यासाठी आणि स्पर्धात्मकता मिळवण्यासाठी आर अँड डीमध्ये मोठी गुंतवणूक करत आहेत.
पोर्टफोलिओ बांधणीच्या दृष्टीने फंड त्याच्या नेट संपत्तीच्या किमान ऐंशी टक्के नाविन्यता थीम बकेटमध्ये येणाऱ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करेल आणि नेट संपत्तीच्या पस्तीस टक्के पर्यंत अंतर्निहित थीमशी संरेखित जागतिक समभागांमध्ये गुंतवणूक केली जाऊ शकते. हा फंड विविध क्षेत्रांमध्ये आणि मार्केट कॅपमध्ये वैविध्यपूर्ण असण्याच्या त्याच्या लेबलवर खरा असेल. नाविन्यता विषय हा प्रगतीचा मुख्य मार्ग आहे असा विश्वास असलेल्या गुंतवणूकदारांसाठी हा फंड योग्य गुंतवणूक संधी सादर करतो. हा फंड गुंतवणूकदारांना त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता साध्य करण्यास आणि दीर्घकालिक संपत्ती निर्माण करण्याची क्षमता प्रदान करू शकतो. फंडातील काही तथ्ये निष्कर्ष काढताना आम्हाला विश्वास आहे की नाविन्यता विषय हा दीर्घकालीन वाढीची बाब आहे आणि गुंतवणूकदारांसाठी महत्त्वपूर्ण संपत्ती निर्माण करण्याची संधी आहे. म्हणून पुढील पिढीच्या भारताला सामर्थ्य देणाऱ्या नवनिर्मितीकारांना भेटण्यासाठी सज्ज व्हा. या फंडामध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्या वितरक किंवा सल्लागाराशी संपर्क साधा किंवा W W W dot S B I M F dot com ला भेट द्या. ऐकल्याबद्दल धन्यवाद.
મ્યુચ્યુઅલ ફંડ રોકાણ બજારના જોખમોને આધીન છે. યોજના સંબંધિત તમામ દસ્તાવેજો કાળજીપૂર્વક વાંચો.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमींच्या अधीन आहे. सर्व योजना संबंधित कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा.